Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पण वर्षपूर्तीचे औचित्य साधत शुक्रवार 24 जानेवारी 2025 पासून मिशन अयोध्या हा बहुचर्चित चित्रपट महाराष्ट्रभरातील 100हून अधिक चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. प्रभू श्रीरामांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांच्या रामराज्याची संकल्पना पुढे नेण्यासाठी प्रेरणादायी ठरणारा हा चित्रपट त्यांच्या सशक्त कथेमुळे प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यातही अव्वल आहे. हे चित्रपट नव्हे तर एक प्रेरणादायी प्रवास. निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, सौ योगिता कृष्णा शिंदे यांच्या RK Yogini films production private limited निर्मित मिशन अयोध्या हा केवळ एक मनोरंजनात्मक चित्रपट नसून राम भक्तांच्या हृदयातील प्रभू श्रीरामांशी जोडणारा आणि त्यांचे विचार नव्या पिढीपर्यंत नेणारा एक प्रेरणादायी प्रवास आहे. रामराज्याच्या संकल्पनेला नव्या दृष्टीने उलगडणाऱ्या या कलाकृतीतून एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय. पुढच्या पिढ्यांना आपण कोणते प्रभू श्रीराम शिकवणार? रावणावर विजय मिळवणारे योद्धा राम की रामराज्याच्या आदर्शाची स्थापना करणारे राजा राम? चित्रपटाबद्दल काय म्हणतात लेखक दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे? प्रभू श्रीरामांच्या अयोध्येतील जन्मभूमीमुळे या मंदिराला जागतिक पातळीवर अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. या राष्ट्र मंदिराने देशभरातील प्रत्येक राम भक्ताला एका धाग्यात जोडले. आपण रामायण ऐकलं, पाहिलं, मात्र रामराज्याच्या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी सर्व भारतीयांनी एकत्र येण्याची गरज आहे. प्रभू श्रीराम हे कोणत्याही जाती धर्मापुरते सीमित नाहीये, ते प्रत्येक भारतीयाचे. म्हणूनच मिशन अयोध्या हा केवळ एक चित्रपट नाही, तर राष्ट्र मंदिराच्या संरक्षणाची आणि त्याच्या महत्त्वाची जाणीव जगवणारी प्रेरणादायी कलाकृती आहे, असे लेखक दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे यांनी सांगितले. चलो अयोध्या 25 भाग्यवान प्रेक्षकांना अयोध्या वारीची संधी येत्या शुक्रवारी प्रदर्शित होणार आहे. बहुचर्चित मिशन अयोध्या हा चित्रपट पहिल्या 4 दिवसात पाहणाऱ्या 25 भाग्यवान प्रेक्षकांना शीतल ट्रॅव्हल सोल्युशनद्वारे अयोध्या वारीची संधी मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील हा चित्रपट पाहणारे प्रेक्षक या संधीचा फायदा घेऊ शकतात. पहिल्या 3 दिवसात चित्रपटगृहात जाऊन सिनेमा पाहणाऱ्या प्रेक्षकांनी त्यांच्या तिकिटासोबतचा सेल्फी फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पोस्ट करून @rkyoginiproductionsला टॅग करून #missionayodhyacontest हा हॅशटॅग वापरायचा आहे. रामराज्याच्या संकल्पनेचा शोध घेणाऱ्या आणि प्रभू श्रीरामाच्या विचारांचा प्रसार करणाऱ्या या महत्वाकांक्षी चित्रपटाला आपल्या कुटुंबासह नक्की या आणि प्रभू श्रीरामांच्या विचारांचा भाग बना. 24 जानेवारीपासून मिशन अयोध्याच्या प्रेरणादायी प्रवासाचे साक्षीदार होऊन या मिशनमध्ये सामील होऊयात. जय श्रीराम. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.